Hello everyone, welcome to Global Online Marathi platform. This is Professor Swati Patil आणि आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा 2025 अंतर्गत राज्यशास्त्र विषयासोबतच आपण जी उद्या होणारी एक्झाम आहे 15 जून, ओके, तर या 15 जूनच्या एक्झामसाठी आपण नेमक्या परीक्षेला जाता जाता यासाठी ज्या काही अत्यंत उपयुक्त गोष्टी आहेत त्या आज आपण आजच्या सेशनमध्ये पाहणार आहोत. ठीक आहे, तर त्या नेमक्या कोणत्या गोष्टी अशा आहेत, कोणत्या इम्पॉर्टंट थिंग्स आहेत की त्या आम्हाला अत्यंत उपयुक्त ठरणार आहेत उद्याच्या एक्झामसाठी. सगळ्यात सुरुवातीला मी स्वतःविषयी सांगू इच्छिते. मी स्वाती पाटील, स्वतः मी सेट क्लिअर आहे, नेट क्लिअर आहे, पॉलिटिकल सायन्समध्ये मी 2 वेळा नेट क्लिअर आहे, वुमन स्टडीमध्ये नेट क्लिअर आहे. मी स्वतःला ज्या काही गोष्टी अप्लाय केल्या त्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला आज सांगू इच्छिते, कारण आपली एक्झाम उद्या आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये बराच संभ्रम निर्माण झालेला असतो किंवा टेन्शन असतं, प्रेशर असतं. ह्या सगळ्या गोष्टी दूर करण्यासाठी काही इम्पॉर्टंट थिंग्स आहेत, काही उपयुक्त गोष्टी आहेत त्या आपण आजच्या सेशनमध्ये पाहणार आहोत. सेशन व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ठीक आहे, आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ सुद्धा तुम्हाला मिळत जातील. ठीक आहे, तर आजच्या सेशनमध्ये आपण म्हटल्याप्रमाणे की मी स्वतः क्वालिफाय आहे, सेट क्वालिफाय झालेली आहे, नेट आहे. तर कोणकोणत्या अशा गोष्टी वापरल्यात किंवा कोणकोणत्या अशा टेक्निक्स की ज्या एक्झामच्या अगोदर महत्त्वाच्या आहेत आणि त्या करणं गरजेचं असतं. आता पहा, आत्तापर्यंत तुम्ही उद्या एक्झाम आहे 15 जूनला, तर आत्तापर्यंत बऱ्याच विद्यार्थ्यांनी गेले वर्षभर आपण या गोष्टीमध्ये किंवा या एक्झामसाठी आपण प्रिपरेशन करत आलेलो, खूप सारे तुम्ही एफर्ट्स घेतलेले आहेत. आजचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण उद्याच्या एक्झाममध्ये तो खूप मोठा इम्पॅक्ट पाडणार असतो किंवा तुम्ही आजच्या दिवसामध्ये कसं स्वतःला सावरता किंवा एक्झाम पिरियडमध्ये तुम्ही स्वतःला कसं ट्रीट करता हे आपल्या यशावरती खूप अवलंबून असतं. मग त्यासाठी नेमक्या कोणकोणत्या गोष्टी करणं गरजेचं आहे ते आपण पाहणार आहोत. सगळ्यात सुरुवातीला आपण म्हटलं की आपण हॉल तिकीट काढलेलं आहे, प्रिंटआउट काढले, त्याच्यासोबत आपल्याला आयडेंटिटी प्रूफ असावं लागतं, पेन कोणता वापरणार ते आपलं तयार असायला पाहिजे, जे काही डॉक्युमेंट्स लागणार आहेत, फोटो वगैरे, या सगळ्या गोष्टींची जी काही जमवाजमव आहे ती आपल्याला संध्याकाळी करून ठेवायची आहे, जेणेकरून उद्या सकाळी एक्झामसाठी आपण जेव्हा जात असतो तेव्हा कोणत्याही गोष्टींची धावपळ होता कामा नये. आदल्या रात्रीच, आदल्या दिवशीच ह्या सगळ्या गोष्टी आपल्याजवळ व्यवस्थित आपल्या बॅगमध्ये त्या असल्या पाहिजेत. हॉल तिकीट साहजिक आहे, म्हणजे असं व्हायला नको की मी एक्झामसाठी गेली वर्ष 2 वर्ष प्रिपरेशन करतोय आणि माझ्याकडे हॉल तिकीटच नाही, मला एक्झामला बसूच देत नाही, माझ्याकडे आयडेंटिटी प्रूफच नाही आहे. अशा गोष्टींना कोणतेही कारणं नसतात किंवा कोणतेही सबब देऊन तुम्हाला एक्झामला बसू दिलं जात नाही. त्यामुळे ह्या काही साध्या साध्या गोष्टी आहेत की ते तुम्हाला फॉलो करायचे. ठीक आहे, आणखी सगळ्यात महत्त्वाची पेपर सोडवताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की पेपर सोडवायला नेमकी कुठून सुरुवात करायची. म्हणजे बऱ्याच विद्यार्थ्यांना असं वाटतं, कारण प्रिपरेशन काळामध्ये तर आपण ह्या गोष्टी प्रिपेअर केलेल्या असतातच, मात्र जेव्हा पेपर समोर येतो तेव्हा कुठेतरी गोंधळायला होतं. अशा प्रकारे कोणत्याही प्रकारचा गोंधळ न करता पेपर फर्स्ट आला आपल्याकडे, नंतर सेकंड येतो. पेपर फर्स्ट जेव्हा येतो, जे तुमचे स्ट्रॉंग एरियाज आहेत, म्हणजे ज्याच्यामध्ये तुम्हाला आउट ऑफ मार्क्स घेण्याचा कॉन्फिडन्स आहे, तिथून तुम्ही सुरुवात करू शकता. कारण मी स्वतःहून सांगते, मी जेव्हा एक्झाम सेटची दिली तेव्हा मी काय केलं तर माझा सुरुवातीचं बघा आपल्याला पेपर असलं की रिसर्च ॲप्टिट्यूड असतं, नंतर टीचिंग ॲप्टिट्यूड असतं, नंतर कॉम्प्रिहेन्शन असतं, अशा पद्धतीने हा एक सिक्वेन्स असतो. म्हणजे ज्या पद्धतीने ABCD जर समजा तुम्हाला किंवा कोणताही सिक्वेन्स सिरीज जर आली तर करायचं काय. आता मला कॉम्प्रिहेन्शनवरती जास्त कॉन्फिडन्स होता किंवा मी तिथं 5 पैकी 5 मार्क्स घेऊ शकता हा कॉन्फिडन्स होता, म्हणून जिथून कॉम्प्रिहेन्शन चालू झालं होतं पेपर फर्स्टचं तिथून मी सुरुवात केलेली होती. मग मी ते 5 मार्क तिथले हातचे घेतले, परत रिजनिंग सोडवलं किंवा DI चांगलं DI सोडवलं, त्यानंतर ICT बघितलं किंवा एन्व्हायरमेंट बघितलं. म्हणजे अशा गोष्टी का करायच्या, कारण जेव्हा लगेचच समजा एखादा टीचिंग ॲप्टिट्यूड आवडत नसेल आणि सुरुवातच जर तिथून आली असेल आणि पहिला प्रश्न सोडवला, दुसरा प्रश्न सोडवला, पण पहिल्यामध्ये कळालं नाही, ठीक आहे पुढचा सोडवू, दुसरा पण लक्षात येत नाही. मग अशा वेळी काय होतं, कारण मला पहिले सुरुवातीचे दोन्ही प्रश्न सोडवता येत नाही, म्हणजे कुठेतरी कॉन्फिडन्स लूज व्हायला लागतो किंवा आपला टेम्परामेंट हालायला लागतं. मग असं न करता आपण काय करू शकतो, आपल्या एक्झामच्या पिरियडमधला हॉलमधला कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी जे आपल्याला येते, जे आपलं स्ट्रॉंग आहे ते सुरुवातीला सोडवायला घ्या, पण कोणत्याही प्रकारे हे न करता, म्हणजे त्या ठिकाणी गोंधळ नाही करायचा. जरी समजा तो 11 पासून प्रश्न असेल तर 11च्या उत्तरला 1ला सर्कल केले, बरोबर, आपल्याला सर्कल करायचं असतं, MCQ exam आहे, 11चं 1 असंही नाही करायचं. म्हणजे टोटली कॉन्शियस माइंडने पूर्ण सजग बुद्धीने लक्ष देऊन आपण नेमका कोणता प्रश्न सोडवतोय आणि आपण नेमका कशाला सर्कल करतोय हेही तितकंच लक्षात ठेवायचं आहे. कारण जेव्हा आपण आपल्या एरियानुसार पेपर सोडवायला घेतो तेव्हा हे बरेच जण ही जी चूक आहे ते बरेच विद्यार्थी करू शकतात. ही चूक टाळायची असेल तर थोडंसं माइंड सेट करून ह्या गोष्टी करणं गरजेचं असतं. त्यासोबतच ज्या आपल्या गोष्टी आवडतात तिथून तुम्ही सोडवायला सुरुवात करू शकता. हा माझा अनुभव आहे, माझ्या अनुभवानुसारच मी तुम्हाला ह्या गोष्टी क्लिअर करत आहे. ठीक आहे, पुढचं काय, टार्गेट सेट करा. हे आपण पहिल्यापासूनच करत आलो, तरी सुद्धा पेपर एकदा हातात आले की आपल्या लक्षात आलं की मी ह्यातून किती मार्क्स घेऊ शकतो. हे कधी होतं, हा कॉन्फिडन्स कधी येतो, जेव्हा आपण आपलं मन जे असतं ते अगदी शांत असतं, स्टेबल असतं किंवा एक्झामच्या पिरियडमध्ये कोणतंही आपल्याला प्रेशर घ्यायचं नाही. जे प्रेशर घ्यायचं होतं ते प्रिपरेशन काळामध्ये घ्यायचं होतं. टार्गेट त्यावेळी नेमकं सेट करायचं की नाही मला ह्याच्यामध्ये 30+ पेपर फर्स्टमध्ये येणारच, सेकंड पेपरमध्ये मी 70+ करणारच, हे टार्गेट सेट करायचं त्यावेळी, म्हणजे आपोआप मनामध्ये की नाही मला एवढे मार्क्स पडणारच, हा कॉन्फिडन्स किंवा हे पडणारच जे असतं ना ते खूप कामी येतं. ठीक आहे, त्याच्यासोबत 100% पेपर सोडवताना द्या, म्हणजे काय पूर्ण लक्ष तुमचं कॉन्सन्ट्रेशन जे आहे ते पूर्ण पेपरवरच असलं पाहिजे. त्यावेळी पेपर सोडवत असताना मनामध्ये कोणत्याही प्रकारचा विचार आणायचा नाही किंवा मी सकाळी कसा आलो, पेपर सुटल्यानंतर मी काय करणार, किंवा मी पास होईल का नाही, मला पेपर अवघड जातोय किंवा माझं कसं होईल, मी एवढ्या दिवसात प्रिपरेशन केलं होतं, ही सेट मला निघलीच पाहिजे, असं कोणत्याही प्रकारचा विचार करायचा नाही पेपर सोडवताना. 100% आपले जे काही एफर्ट्स आहेत, बरोबर, जे काही आपले श्रम आहेत, एफर्ट्स आहेत, मेहनत आहे, ती 100% पेपर सोडवताना आपल्याला द्यायचे. पूर्ण कॉन्सन्ट्रेशन, पूर्ण निरीक्षण हे आपलं पेपरवरच असलं पाहिजे. कोणत्याही प्रकारचा विचार न करता 100% पेपर सोडवायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पॉझिटिव्ह माइंडसेट, सकारात्मक दृष्टिकोन ठेवायचे. आत्तापासूनच तुम्ही स्वतःला असं समजवा की माझ्या मनामध्ये कोणत्याही प्रकारचा निगेटिव्ह विचार येता कामा नये. मी आतापर्यंत खूप चांगला अभ्यास केलेला आहे, आतापर्यंत मी खूप चांगले एफर्ट्स घेतलेले आहेत, मी आतापर्यंत राज्यशास्त्र विषय असेल किंवा इतरही विषय असतील तर त्यानुसार मी हे हे टार्गेट ठेवलं आहे. मला आतापर्यंत जे मी MCQ सोडवले त्यानुसार मला हे हे माझी प्रगती होत गेलेली आहे आणि मी करतोय. जे निगेटिव्ह पॉईंट्स आहेत, जे मी आतापर्यंत केलेलं नाही किंवा मला ज्या गोष्टी अवघड वाटते त्याच्यावरती विचार करणं बंद करा किंवा विचार करूच नका. जे आपण केलेलं आहे त्याच्यावरती जास्तीत जास्त फोकस करा. नक्की आपण कसं करतो, ज्या गोष्टी केलेल्या नसतात किंवा ज्याची भीती असते ते आपण फोकसला ठेवत असतो, बरोबर. आणि त्यामुळे काय होतं, त्याचा फोकस इतका वाढतो की ज्या आपण गोष्टी केलेल्या आहेत त्या दबून जातात. मग असं अजिबात करू नका. जे केले ना ते तुम्ही 100% द्यायचा प्रयत्न करा ना. रिझल्ट काय 100% लागत नाही आपला, बरोबर. आपला किती मार्क्स पाहिजेत, 65% 70% मार्क्स पाहिजे, इतकंच आपल्याला मेरिट लागतं. या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं निगेटिव्ह मार्किंग नाही आहे, त्यामुळे तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग नाही, कारण पेपर सर सकट व्यवस्थितरित्या सोडवता यायचं तुम्हाला. तिथेही असं गोष्टी अशा नाहीत की हा प्रश्न सोडून द्या, तो येत नाही तर तिथं हा प्रश्न हे करा. बऱ्याच अदर कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्सला असतं की बरेच क्वेश्चन जर समजा 100 पैकी क्वेश्चन असेल तर जवळपास विद्यार्थी 80 प्रश्न सोडवतात, निगेटिव्ह मार्किंग असतं, निगेटिव्हमध्ये जायला नको अशी भीती असते. अशा प्रकारची भीती ह्या एक्झाममध्ये कोणत्याही प्रकारची नाही आहे, त्यामुळे सर सकट तुम्ही 100 पैकी 100 प्रश्न व्यवस्थितरित्या सोडवू शकता. मात्र ज्या गोष्टी येत नाहीत ते स्किप करायला शिका किंवा त्याच्यावरती जास्त विचार करू नका. ज्या गोष्टी येत आहेत त्या पटपट सोडवण्याचा प्रयत्न करा. राज्यशास्त्र विषयाच्या संदर्भात जर बोलला तर तुम्हाला जे युनिट तुमचं स्ट्रॉंग असेल तिथून जरी सुरुवात केली तरी हरकत नाही. जर सरसकट पहिल्यापासून जर पेपर सोडवायचा असेल तेही तुम्ही करू शकता. असं व्हायला नको की मी मधूनच सुरुवात केली, 10व्या प्रश्नापासून मधूनच 25व्या प्रश्नापासून सुरुवात केली, मॅडमनी सांगितलं होतं आणि मी चुकून त्या 25चं उत्तर 1 ला केलं, 2 ला केलं, असं अजिबात होता कामा नये. तेवढं माइंड कॉन्शियस ठेवून, तेवढं माइंड प्रिपेअर ठेवून, तेवढं मन शांत ठेवून आपल्याला पेपर सोडवायचा आहे. जो काय विचार आहे तो आत्ताच करून घ्या. एक्झामच्या काळामध्ये असल्या कोणत्याही प्रकारचा विचार करायचा नाही. जितकं मन शांत ठेवता येईल तितकं छान मन शांत ठेवण्याचा प्रयत्न करा. आजचा काळ म्हणजे 5 नंतर शक्यतो तुम्ही नाही अभ्यास केला तरी हरकत नाही, छान फिरून या, सगळ्या गोष्टी तुम्ही कलेक्ट करा. एक्झामला जायला काय करायचं म्हणजे जितकं तुम्ही चिंतन कराल, मनन कराल, स्वतःचं मन जितकं शांत ठेवाल त्याचा जास्त फायदा होईल. जास्त हेवी खाणं टाळा, लाईटली जेवण करा, झोप मात्र व्यवस्थित घ्या. जे 8 ते 9 तासाची झोप असेल ती व्यवस्थित घ्या. असं म्हणून की रात्रभर जागतोय, उद्या एक्झाम आहे, याला काही अर्थ नसतो. जितकं तुम्ही शांत राहाल, जितकी छान शांत झोप येईल तितकं तुम्हाला उत्साह वाढणार आहे. आणि स्वतःच्या मनाला एकसारखं सांगत राहा की नाही, मी आतापर्यंत खूप चांगले एफर्ट्स घेतलेले, मी आतापर्यंत खूप चांगले प्रयत्न केले, खूप कष्ट घेतले, नक्कीच त्या कष्टाचं चीज होणार आहे. उद्याचा पेपर मला खरंच खूप छान जाणार आहे, मी आतापर्यंत खूप छान अभ्यास केले. ही पॉझिटिव्हिटी आहे ती स्वतःच्या मनामध्ये आणण्याचा प्रयत्न करा. अजिबात मनामध्ये कोणत्याही प्रकारे निगेटिव्ह विचार आणू नका. त्यासोबतच काहीही झालं तर आपल्याला गिवअप करायचं नाही, मध्येच सोडायचं नाही. आत्तापर्यंत तुम्ही छान एफर्ट्स घेतले, इथंपर्यंत तुमचा कॉन्फिडन्स चांगला होता आणि एक्झाम उद्या आहे, तोंडावरती आहे आणि आपल्याला टेन्शन येते, प्रेशर येते, अशा प्रकारची कोणतीही गोष्ट होता कामा नये. आत्तापर्यंत तुम्ही खूप छान गोष्टी केलेल्या, आत्तापर्यंत खूप चांगला अभ्यास केला, हाच टेम्पो, हेच टेम्परामेंट, हाच कॉन्फिडन्स तुमचा एक्झामपर्यंत तसाच टिकून राहू दे. जे येत नाही त्याच्यावरती जास्त विचार करू नका, जे येते त्याच्यावरती जास्त फोकस करा. नवीन कोणतंही आता वाचायला घेऊ नका, नवीन कोणत्याही गोष्टीत पडू नका. नवीन नोट्स वाचतो, ते नवीन क्वेश्चन मिळालं, हा नवीन सेरीज वेगळीच मिळेल, हे आता मी बघतो, असं अजिबात करू नका. जे आतापर्यंत व्यवस्थित केलं त्याच्यावरतीच तुमचं मन शांत राहू दे. जास्त असं नाही की नाही माझं हे अजूनपर्यंत वाचायचं राहिलं, मी आता हे वाचून काढतो, असं अजिबात नाही. जे झालंय त्याच्यावरतीच रिव्हिजन करणं महत्त्वाचं होतं. नवीन कोणत्याही गोष्टी करू नका जेणेकरून तुम्हाला स्ट्रेस येईल किंवा ताण येईल किंवा टेन्शन येईल, असं कोणत्याही प्रकारचं वर्तन आजच्या काळामध्ये होता कामा नये. म्हणजे तुमची जी आजची रात्र असेल, आजचा दिवस असेल तो व्यवस्थितरित्या जाईल आणि उद्यावर त्याचा इम्पॅक्ट पडणार नाही, निगेटिव्ह इम्पॅक्ट पडणार नाही. उद्याचा दिवस हा पूर्ण पेपर लिहिताना किंवा पेपर सोडवताना तुम्ही फुल कॉन्फिडन्समध्ये असणारे, फुल नवीन उत्साहामध्ये तुम्ही पेपर सोडवणार आहात. हे सगळ्यात महत्त्वाचं 15 जूनसाठी, 15 जून 2025ला जे टार्गेट करत आहेत त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या उपयुक्त अशा गोष्टी होतात की परीक्षेला जाता जाता ह्या खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत की त्या आज आपण डिस्कस केलेल्या आहेत. या उपरही जे विद्यार्थी आता नवीन आहेत, 2026साठी प्रिपरेशन करणार आहेत, त्यांच्यासाठी ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे की आत्ताचे अटेम्प्ट ते देणार आहेत, मात्र प्रिपरेशन नाही आहे, म्हणजे प्रिपरेशन आम्ही करतच नव्हतो, पण हा अटेम्प्ट देणार आहे, पण पुढच्या अटेम्प्टला मी व्यवस्थित करणार आहे. असे जे काही विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी ग्लोबल ऑनलाईन प्लॅटफॉर्म नवीन गोष्टी घेऊन येते, कंप्लीट कोर्स घेऊन येत आहे. पॉलिटिकल सायन्ससोबतच आम्ही तुम्हाला daily live session, full syllabus video lecture, full syllabus notes, mock test, practice previous years question with solution इतक्या गोष्टी आम्ही तुम्हाला क्लिअर करणार आहोत. कोणकोणत्या विषयामध्ये MH SET 2026 असणार आहे, तर कॉमर्स असेल, मॅनेजमेंट असेल, कम्प्युटर सायन्स असेल, पॉलिटिकल सायन्स असेल, लाईफ सायन्स असेल, हिस्ट्री आहे, इकॉनॉमिक्स आहे, मराठी आहे, केमिस्ट्री आणि इंग्लिश इत्यादी विषयामध्ये MH SET 2026 global online प्लॅटफॉर्मवरती हे कोर्सेस चालू होणार आहेत. आपण आपल्या विषयानुसार या ठिकाणी ॲडमिशन घेऊ शकता. फी स्ट्रक्चर का आहे? फी आहे 10,000 रुपये, पण तुमच्यासाठी डिस्काउंट करून ती फक्त असणार आहे 8,000 रुपये. या 8,000 रुपयामध्ये जेव्हा तुम्ही पेपर सेकंडसाठी ॲडमिशन, हे सगळे आपले पेपर सेकंड आहेत, बरोबर. या जेव्हा तुम्ही पेपर सेकंडसाठी ॲडमिशन घेत असाल त्यासोबतच तुम्हाला पेपर फर्स्ट देखील अगदी मोफत मिळणार आहे. ठीक आहे, तर याकरिता या ठिकाणी दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती आपल्याला कॉन्टॅक्ट करायचे आहे, व्हॉट्सअप करायचे आहे. त्याच पद्धतीने ग्लोबल ऑनलाईन ॲप जे आहे ते ॲप आपण डाउनलोड करून आपण आपलं नाव या ठिकाणी रजिस्टर करू शकता. आता असेही काही विद्यार्थी असतील 2025 सोबतच 2026ला प्रिपरेशन करतात, त्यांना पेपर सेकंड करायचं नाही, पेपर सेकंड त्यांचा चांगला आहे, मात्र आम्ही पेपर फर्स्ट करू इच्छितो, त्यांच्यासाठी सुद्धा लाईव्ह सेशन्स असणार आहे, फुल सिलेबस व्हिडिओ लेक्चर्स असणार आहे, फुल सिलेबस नोट्स अवेलेबल असतील, मॉक टेस्ट असतील, 5000 MCQ series असेल, practice previous years question with solution and important tricks सुद्धा अवेलेबल असतील. त्यांच्यासाठी फी स्ट्रक्चर काय असणार आहे? फी असणार आहे 3,000 रुपये, पण तुमच्यासाठी डिस्काउंट करून ती फी फक्त असणार आहे 2,500 रुपये, मात्र 2,500 इतकी फी असणार आहे. यासाठी सुद्धा या ठिकाणी दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचे आहे, व्हॉट्सअप करायचे आहे. त्याच पद्धतीने ग्लोबल ऑनलाईन ॲप डाउनलोड करून आपण या ठिकाणी सुद्धा आपलं नाव रजिस्टर करू शकता. म्हणजे अशा पद्धतीने 2025 सोबतच 2026 साठी सुद्धा जे प्रिपेअर करणार आहे त्यांच्यासाठी ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळे छान अभ्यास केलेला आहे, करत आहात. उद्याचा दिवस खूप तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. आत्तापर्यंत जे काही एफर्ट्स घेतले त्याच्यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि सगळ्या स्टुडंटला best of luck to all students sitting exam. You have work hard, so now give your best effort in this exam. You have got this. ठीक आहे, नक्कीच तुम्हाला या एक्झाममध्ये यश मिळणारच आहे. आतापर्यंत तुम्ही खूप छान अभ्यास केलाय, जीव ओतून अभ्यास केलाय. फक्त उद्याचा दिवसच इतका महत्त्वाचा आहे की तो तुम्हाला तुमची लढाई ती जिंकायची व्यवस्थितरित्या, कोणत्याही प्रेशरखाली, कोणत्याही टेन्शनखाली न जाता आत्तापर्यंत ज्या काही गोष्टी केल्या त्या मन शांत ठेवून तुम्हाला त्या काय करायचे आहेत, टॅकल करायचे आहेत, जेणेकरून येणारी जो काही रिझल्ट आहे, ह्या एक्झामचा जो येणारा रिझल्ट असेल तो नक्कीच तुमचा यशस्वी असणार आहे. ठीक आहे, तर आणखी कोणाला या उपर जर काही शंका असतील तर जरूर कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि ग्लोबल ऑनलाईनतर्फे तुम्हा सगळ्या विद्यार्थ्यांना बेस्ट ऑफ लक आणि नक्की तुम्ही येणारी एक्झाम क्वालिफाय होईल. ठीक आहे, धन्यवाद. आजचं सेशन आपण ह्या ठिकाणी थांबवतोय. धन्यवाद. जर काही कमेंट्स असतील तर, काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.